बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील गुलमोहर हाऊस येथील खोली क्रमांक एकशे दोन या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांनी पोलिसांसोबत जाऊन धाड टाकली असता त्या ठिकाणाहून तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये आढळून आले हे पैसे धुळे जिल्ह्यात आलेली अंदाज समितीसाठी गोळा करण्यात आले असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता मात्र या प्रकरणाला आता तब्बल एक महिना उलटून देखील कोणालाही अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही तसेच या प्रकरणी फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून हे प्रकरण राज्य सरकारला दडपून टाकायचे आहे असा गंभीर आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आज धुळे जिल्हा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने धुळे शहरातील जुनी महानगरपालिका समोर असलेल्या महाराणा प्रताप चौकात गुलमोहर रेस्ट हाऊस येथील रोकड प्रकरण संदर्भात अद्यापपर्यंत कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्यामुळे धरणे आंदोलन करण्यात आले सदर प्रकरणी एसआयटी चौकशी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते एसआयटीचा प्रमुख कोण आहे त्याचे नाव जाहीर करावे तसेच आमदार अर्जुन खोतकर व त्यांचा स्वी सहायक किशोर पाटील यांची नारको टेस्ट करण्यात यावी अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी हे धरणे आंदोलन करण्यात आले महिन्यापासून जे गुडमो रेस्टॉरंट हाऊस आहे त्या ठिकाणी जे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचे खंडने या दुहेच्या अधिकाऱ्याने जमा केली ती सापडून आज एक महिना उलटत आहे परंतु ज्याप्रमाणे ती चौकशी चालू आहे ती अत्यंत संत गतीने चालू आहे हा टाइमपास चालू आहे आणि हे प्रकरण शासनाला दडपायचं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे त्याच्यामध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख सापडून देखील फक्त नॉन पात्र गुन्हा दाखल केला त्याच्यावरच आमचा खरा सवाल आहे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख सापडून या ठिकाणी मनी लॉन्ड्रिंग अँटी करप्शन ॲक्ट आय टी ॲक्ट बी कायदा आणि मकोका कायदा याच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे होते कारण की ही सगळी संघटित गुन्हेगारी आहे धुळ्याच्या जिल्ह्याच्या हजारो म्हणजे हा भ्रष्टाचार किती खालपर्यंत पाजरला आहे याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रेशन दुकानदारांना देखील फोन गेले आणि प्रत्येकी दुकानदाराने दहा हजार रुपये जमा करावे अन्यथा त्यांच्या दुकानावर धाड घालण्यात येईल असा दम भरण्यात आला आर डी सी कार्यालयामधून त्या आर डी सी कार्यालयाचे जे सी सी डी फुटेज आहेत ते आर डी सी कार्यालयाच्या त्या शेलार आहेत त्यांचे जे सीडीआर आहेत ते का तपासत नाही हा आमचा सवाल आहे त्याचप्रमाणे किशोर पाटील आणि अर्जुन खोतकर किशोर पाटील हा एक हस्तक हा एक प्यादा आहे त्याला कोणीतरी सांगितले पैसे गोळा करण्यासाठी आणि ते पैसे गोळा करण्यासाठी त्याला अर्जुन खोतकर यांनी सांगितले अर्जुन खोतकरच्या सांगितल्याप्रमाणे किशोर पाटलाने कुठल्या अधिकाऱ्यांना फोन केले कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना पैसे आणून दिले ते का आणून दिले या प्रश्नांची उत्तरे महाराष्ट्र मागत आहे आणि म्हणून हे या ठिकाणी आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत